बघा, आपल्यापैकी बरेच जण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक तर करतात, म्युच्युअल फंडमध्ये investment करतात, एस आय पीमध्ये investment करतात, परंतु एक दोन वर्षानंतर जर मार्केटमध्ये करेक्शन आलं किंवा मार्केटने रिटर्न नाही दिले, तर त्या म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न नाही जनरेट झाले, तर आपण त्या म्युच्युअल फंडमध्ये पॅनिक होऊन पैसे काढून निघून जातो. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे की ज्यांनी मागच्या एक दीड वर्षापासून म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे, एस आय पीमध्ये गुंतवणूक केलेली आहे, परंतु त्यांचे रिटर्न आजही निगेटिव्ह आहेत किंवा रिटर्न वाढलेले नाहीत, पैसे वाढलेले नाहीत, अशा लोकांसाठी आहे हा व्हिडिओ. नक्कीच बघा शेवटपर्यंत. बघा, आपण काय करतो, म्युच्युअल फंड इंडस्ट्री सध्या ग्रोईंग आहे किंवा म्युच्युअल फंडमध्ये प्रत्येकाला investment करायची वाटते किंवा प्रत्येकजण शेअर मार्केट, म्युच्युअल फंड याच्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी उत्सुकता असतो आणि बऱ्याचशा मागच्या तीन चार वर्षापासून लोकांनी याच्यात investment केलेले आहे. परंतु नेमकं काय होतं की आता एक मागच्या एक दीड वर्षापासून मार्केटनी जवळजवळ कुठल्याही प्रकारचं जास्त रिटर्न दिलेलं नाही. म्हणजे दोन हजार चोवीस नंतर ते दोन हजार पंचवीस सप्टेंबरपर्यंत मार्केटनी तेवढंच रिटर्न दिलेलं आहे जेवढं म्हणजे थोडक्यात मार्केट तिथंच आहे. तर काय होतं मग, आपल्यासारखे वीक इन्व्हेस्टर असतात जे किंवा आपल्यापैकी प्रत्येकाने काही ना काही अमाऊंट आपलं एक दीड वर्षापासून टाकलेली असते, आपण बघत असतो, परंतु ती अमाऊंट दिसत वाढलेली दिसत नाही, मग याच्यामुळंच आपण त्याच्यात निघून त्याच्यातून निघून जातो. तर ह्याचा सायकल असते प्रत्येक म्युच्युअल फंड किंवा एस stockmarket हे काही एका तीन महिने, चार महिने, सहा महिन्यासाठी रिटर्न देण्यासाठी तुम्हाला बांधील नसतं किंवा स्ट stockmarket हे काय असं सहा महिन्याचं, वर्षाचं, दोन वर्षाचं investment हॉरिझॉन नाही आहे. आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे पाहिजे की आपण ज्यावेळेस इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये investment करतो, एस आय पी जेव्हा इक्विटीमध्ये करतो, इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये करतो, ज्याचे पैसे आपले जवळपास stockmarketमध्ये जाणार आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की स्टॉक मार्केटच्या सायकल असतात. दर दोन तीन वर्षानंतर stockmarket एक रॅली देतं किंवा व्हॅल्युएशन जेव्हा स्टॉक मार्केटचं मागच्या चार वर्षानंतर दोन तीन वर्षात जर मार्केट वाढलेलं असेल चांगलं बऱ्यापैकी व्हॅल्युएशन त्याचं वर गेलेलं असेल, तर मग त्या ठिकाणी मार्केट थोडं थांबतं किंवा तिथून थोडंसं मार्केट करेक्ट होतं आणि नंतर नवीन एक सायकल चालू करतं. परंतु आपण काय करतो की एक दीड वर्ष व वेट करतो, दोन वर्ष वेट करतो, रिटर्न दिसत नाहीत, मग त्याच्यातून बऱ्याचशा वेळेस निघ बाहेर निघून जाऊन दुसऱ्या कुठल्या तरी असे investment करण्याचा प्रयत्न करतो. परंतु ही गोष्ट नक्की महत्त्वाची आहे समजणं की सायकल असतात. मार्केट हे किंवा हे जे इक्विटी मार्केट आहे, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष जर तुम्ही याच्यात कंटिन्यू गुंतून राहिले, जर इन्व्हेस्टेड राहिले आणि कंटिन्युअसली तुम्ही त्याच्यात जर गुंतवलेले पैसे जर ठेवले, वाढू दिले, कंपाऊंडिंगचा इफेक्ट तुमच्या पैशांना मिळू दिला, तर ही जी इक्विटी असेट क्लास आहे हा सगळ्यात असेट क्लासपेक्षा चांगलं रिटर्न देतो आणि तुमचे पैसे सगळ्यात जास्त बनण्यास मदत होती. परंतु आपले रिटेल इन्व्हेस्टर असतात किंवा जे छोटे इन्व्हेस्टर असतात त्यांना बऱ्याचपैकी या गोष्टी माहीत नसतात. कुठल्या तरी ॲपमध्ये बघून ते काहीतरी रिटर्न दिसतात म्हणून ते investment करतात किंवा त्यांना जास्त माहिती नसते म्हणून ते थोडंसं कोणीतरी सांगतं या त्याच्या भरोश्यावर investment करतात. परंतु या गोष्टीमध्ये ही गोष्ट तुम्ही सुरुवातीला investment करण्याच्या आधी जाणून घ्यावं पाहिजे की जी काही investment आहे ही आपली पाच दहा पंधरा वर्षे जर राहिली तर आपल्याला जे काही रिटर्न मिळणार आहेत हे सगळ्यात जास्त आट म्हणजे या असेट क्लासमध्ये मिळणार आहेत. तर म्युच्युअल फंडमध्ये किंवा जो काही जे जे गुंतवणूक करतात ह्यांनी नक्कीच मागच्या एक वर्षापासून जे रिटर्न भेटलेले आहेत किंवा जे काही रिटर्न मिळालेले आहेत ते फार जास्त मिळालेले नाहीत. त्यामुळं जर याच्यामधून बाहेर निघत असाल तर तुम्ही नक्कीच आत्ता थोडंसं तुमचं चुकीचं डिसिजन ठरू शकतं. येणारा काळ किंवा येणारे दोन तीन चार वर्ष नक्कीच म्युच्युअल फंड किंवा एस स्टॉक मार्केटसाठी चांगले राहणार आहेत. कारण दोन हजार चौदा म्हणजे पासून दोन हजार चोवीसपर्यंत मार्केटने एकदम चांगले रिटर्न दिलेले आहेत. परंतु एक दीड वर्षांनंतर मा व्हॅल्युएशन जेव्हा वाढतं तेव्हा मार्केट नक्कीच तिथं थांबतं, तिथं वेळ घेतं, तिथं करेक्ट होतं, थोडं दहा वीस टक्के खाली येतं, परंतु त्याच्यानंतर परत सायकल चालू होते. आणि याच सायकलचा प्रत्येक सायकलमध्ये जेव्हा तुम्ही सस्टेन करता, प्रत्येक मार्केटच्या सायकलमध्ये जेव्हा तुम्ही तिथं इन्व्हेस्टेड राहता तेव्हा तुमचा एकदम चांगला पैसा बनतो. Thank you.